जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओचा टॉपिक असा आहे की आज आम्ही चाललो आहोत बिगवनला मच्छी खाण्यासाठी पुन्हा एकदा. पहिला तर आपण एक व्हिडिओ टाकलेलाच आहे, पण तरी देखील आज मच्छी खाण्यासाठी आपण पुन्हा एकदा एक तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत आहे. तर आता आपण पाटसपाशी आहे, तर बघू आपण परत एकदा तवा मच्छी खाण्याचा स्वाद घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवेन. ओके, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थोडीशी ट्रॅव्हलिंग दाखवू. तर मित्रांनो, आता आपण या हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलेलो आहोत. हॉटेलवर पोहोचलो देखील आहोत आपण. तुम्हाला मी हॉटेल दाखवतो, हे बघू शकता तुम्ही. एक मिनिट, मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. तर बघू शकता तुम्ही, या हॉटेलवरती आलेलो आहोत, हॉटेल गार्गी. जसं पाठीमागच्या वेळेस देखील आम्ही या ठिकाणी आलो होतो. तर बघूया आता आतमध्ये गेल्याच्या नंतर काय कसं काय रेसिपी वगैरे देतात ते. ओके, तर मित्रांनो, आता आपण हॉटेलमध्ये येऊन बसलेलो आहोत. तर आता इथं माझी मुलगी आहे, इथे भाऊ आहे आणि इकडे इकडे हा माझा मुलगा आणि मी, असे आम्ही यावेळेस जेवणासाठी आलेलो आहोत. आणि जेवणामध्ये तवा मच्छीच सांगितलेला आहे, कारण इथे मला तर फेवरेट फक्त तवा मच्छी मला खास आवडते या हॉटेलला, गार्गी हॉटेलला, जे की खडकीमध्ये आहे. त्यामध्ये तुम्हाला मी दाखवन काय येतं काय नाही ते. ज्यांनी पाहिले त्यांना तर माहीतच आहे, ज्यांनी नाही पाहिलं त्यांना देखील मी आता दाखवतो. या अगोदर देखील मी या हॉटेलमध्ये आलो होतो. जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीतच असेल, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो आहे. आणि थाळी आल्याच्या नंतर मी तुम्हाला पुन्हा एकदा रिपीट सांगून देईन काय येतं काय नाही. ओके, तर मित्रांनो, आपली ऑर्डर आलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, तिखट रस्सा आहे या ठिकाणी, आळणी आणि दोन बाजरीच्या भाकरी, कांदा लिंबू वगैरे आहे. आणि या ठिकाणी जे अखंड मच्छी आहे, जे की एकदम टेस्टी आहे खाण्यासाठी. आणि या इकडे सुद्धा सर्वांना थाळी सांगितलेली आहे वगैरे. कसं आहे दादू? दादूची आपण घेऊया वेळेस. कशी वाटते तुला भाजी?
दादूचा सहा नाही.
टेस्ट कशी आहे? टेस्ट तिखट आहे का? बघा, तू सांग.
मी नुसती भाकर खाल्ली आहे, काही खाल्लं नाही.
चव सांग की अजून कशी आहे, काय आहे ते. लिंबू वगैरे पिळून मस्तपैकी. एकाला एक बाईट घ्या.
गरम आहे थोडं पोळतंय. एक नंबर.
तर मित्रांनो, आता आपण जेवणाला सुरुवात करू. आणि हे बघा, माझी मुलगी कशी बघती, दिदूबाई माझी. काय झालं? खा की यासोबत खातर. आणि हा एक मासा, हा मासा पण खा. हां का तिखट द्यायचे तुला? नको ना? कोणतं हे का? हे काहीतरी खीस आहे वाटतं, खोबऱ्याचा खीस, रंगीत केलेला, कलर मिक्स केलेला खोबऱ्याचा खीस आहे.
बाटली कुठे ठेवल्या?
इथे ठेवली पेज तुला.
तर मित्रांनो, जेवण वगैरे एकदम मस्तपैकी झालेलं आहे. तर आता हा व्हिडिओ इथं स्टॉप करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.